नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्कार, मी सुनील वडसकर, आम आदमी पार्टीचा एक सैनिक. आताच एका राजकीय विषयाच्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलतो आहे आणि आम आदमी पार्टीनं आपलं धोरण या ठिकाणी जाहीर केलं आहे की महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसहित नागपूर जिल्ह्याच्या पूर्ण बाराही जागेंवरती पूर्ण ताकदीनिशी आम आदमी पार्टी यावेळेस निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेली आहे. पैकी सहा सीट्स ह्या शहर विभागातल्या आहे तर सहा सीट्स ग्रामीण भागातल्या आहे आणि या सहा सीट्सपैकी एका सीट्ससाठी एका विधानसभा क्षेत्राची उमेदवारी ऋषभ वानखड़े यांच्या नावानं आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. निश्चितच ही निवडणूक प्रस्थापितांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि ग्रामीण जनतेच्या समस्याच्या विरोधामध्ये ज्या समस्या आहे त्या विरोधामध्ये आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. ही निवडणूक प्रस्थापितांच्या घराणेशाहीच्या विरोधातली असेल आणि म्हणून माझ्या भावानं मगा विचारलेला प्रश्न असा होता की एकीकडे बलाढ्य ताकद जे महाराष्ट्राचे गृहमंत्री राहिलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही शीट्स कशी लढवाल आणि कशा ताकदीनं लढवाल, त्याच्यावरचं माझं असं उत्तर आहे की येणारी निवडणूक हे प्रस्थापितांच्या घराणेशाहीच्या विरोधात आणि वीस वर्षामध्ये ज्या प्रस्थापितांनी मतदारसंघामध्ये जी निष्क्रियता दाखवली त्या निष्क्रिय निष्क्रियतेच्या विरोधामधली ही निवडणूक, निष्क्रियतेला घेऊन ही निवडणूक आम्ही त्या मैदानामध्ये उतरणार. काटोल मतदारसंघामध्ये जनतेचे अनेक प्रश्न आहे. सबंध ग्रामीण भागामध्ये, नागपूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये प्रश्न आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्याच्या सिंचनाचा. जेवढे कोणते धरणं नागपूर जिल्ह्यामध्ये आहे ते नागपूरमध्ये आतापर्यंत सत्तेमध्ये असणारे जेवढे लोकप्रतिनिधी होते, मग ते भारतीय जनता पार्टीचे असो की ते काँग्रेसचे असो की ते राष्ट्रवादीचे असो की ते शिवसेनेचे असो, सगळ्यांची निष्क्रियता अशी आहे का सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करू शकले नाही. पैकी आमच्याच विदर्भातलं एक जे धरण आहे गोसेखुर्द, हे गोसेखुर्द धरण बत्तीस वर्षापासून अपूर्ण आहे आणि तिकडे मात्र पश्चिम महाराष्ट्रामधले धरण पाच पाच वर्षामध्ये पूर्ण झाले, पण आमच्या विदर्भातलं बत्तीस वर्षापासूनचं धरण पूर्ण झालं नाही. कदाचित हे धरण जर पूर्ण झालं असतं आणि इथल्या नेत्यांची मानसिकता जर राहिली असती तर आज विदर्भातल्या शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली गेली, गेली असती आणि आमच्या विदर्भातला शेतकरी सुजलाम सुफलाम झाला असता. परिणाम त्याला आत्महत्या करण्यासाठी बाध्य झाला नसता. आणि म्हणून त्या आत्महत्यांच्या विरोधामध्ये आमची निवडणूक आहे, त्या मुद्द्यांच्या विरोधामध्ये निवडणूक आहे. आमचा अजेंडा नव्हे, आमच्या सरकारनं करून दाखवलेलं काम आहे की दिल्लीमध्ये प्रत्येक गरीब शेतकऱ्याला नव्हे नागरिकाला दोनशे युनिट पर्यंत वीज आमच्या सरकारनं दिल्लीमध्ये दिलं, पंजाबमध्ये दिलं. पंजाबच्या सरकार सरकारनं जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई पंजाबच्या शेतकऱ्याला मिळाली. परंतु आमच्या विदर्भामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये दोन वर्षापासूनची नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्याला मिळाली नाही, ही आमची शोकांतिका आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या मुद्द्यांना घेऊन ह्या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे. बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, विषमतेचा मुद्दा आहे, जातीयतेचा मुद्दा आहे. आणि म्हणून आम्ही मानतो की भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहे. जेवढे हे जबाबदार आहे तेवढे तेही जबाबदार आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या विरोधामध्ये जनतेला आम्ही आव्हान करणार आहे आणि जनतेला आम्ही सांगणार आहे की आता तिसरा पर्याय निवडल्याशिवाय या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आणि जनतेचं भलं होणार नाही. आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनता हे धोरण स्वीकारतील आणि आम आदमी पार्टीला मोठ्या संख्येनं या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये प्रस्थापित करतील, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून आपली रजा घेतो. धन्यवाद.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।